नाशिक मध्यच्या आमदार devayani farande यांनी काल विधानसभेमध्ये sushma andhare यांचं नाव घेत थेट एक आरोप केला. sushma andhare छोटी भाभी मोठी भाभी असा उल्लेख करून मला कुठेतरी अ, बदनाम करण्याचा प्रयत्न करताय असं आरोप थेट devayani farande यांनी केला. ताई, काल नक्की काय विधानसभेमध्ये घडलं? खरं तर आपण त्या, अ, sushma andhare जे आहे त्यांच्यावर एक आरोप केला की त्या तुमचं नाव न घेता तुमच्यावर टीका करताय.
काल विधिमंडळामध्ये ड्रग्ज विषयावरती चर्चा आलेली होती. आपल्याला माहिती आहे की गेल्या दीड वर्षांपासून ड्रग्ज प्रकरणामध्ये मी सातत्याने लढा देत आहे. अनेक पुरावे मी गृह खात्याला दिलं आणि त्या गृह खात्याला दिल्यानंतर मी राज्याच्या गृह खात्याचे मनापासून आभार मानेल की त्यांनी त्याची चौकशी केली आणि आपण बघितलं असेल की अनेक कारखाने आणि पन्नास हजार कोटीपर्यंतचा हा ड्रग्जचा जो घोटाळा जो आहे त्याच्यातनं बाहेर आलेला आहे. आणि मध्यंतरी sushma andhare यांनी एक पत्रकार परिषद घेऊन त्या प-, त्यांना आलेल्या एका निनावी पत्राच्या, अ, द्वारे त्यांनी ती पत्रकार परिषद घेतलेली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये जरी, मध्ये जरी त्यांनी माझं नाव घेतलं नव्हतं, परंतु त्यांच्या नावाने आलेलं पत्र त्यांनी पत्रकारांना दिलं. ते पत्र नाशिक जिल्ह्यामध्ये सगळीकडे आलं, माझ्यापर्यंत देखील पत्रकारांनी पोचवलं आणि ह्याच्यातून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. निनावी पत्राला कधी अर्थ नसतो, राजकारणामध्ये काम करतो त्यामुळे राजकीय आकसापोटी अनेक लोकं आपली बदनामी करण्याचा प्रयत्न करू शकतात, परंतु कुठलाही पुरावा नसताना sushma andhare कायम आरोप करत असतात आणि त्यामुळे मी त्यांच्यावरती येणाऱ्या अधिवेशनामध्ये हक्कभंग आणणार आहे. म्हणजे सोमवारी त्यांच्यावरती हक्कभंग दाखल करणार आहे. मी सभागृहामध्ये देखील गृहमंत्र्यांना प्रश्न केला होता की sushma andhare अशा पद्धतीची प्रेस घेतलेली होती आणि त्याच्यातनं मी चौकशीचं एक पत्र त्याच दिवशी जेव्हा sushma andhare पत्र, पत्रकार परिषद घेतली त्या दिवशी मी गृहमंत्र्यांना सदर प्रकरणाची पूर्णतः चौकशी करण्यासाठी विनंती केलेली होती. रा-, नाशिकच्या पोलीस आयुक्तांना देखील मी पत्र दिलेलं होतं आणि त्याच्या आधारावरती काल गृहमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलं की ड्रग्सच्या प्रकरणाशी माझा दुरून पण संबंध नाही आणि जवळूनही कुठेही संबंध नाही आहे, अशा पद्धतीची त्यांनी, अ, जे काही होती ते घोषणा सभागृहामध्ये केलेली आहे. आणि त्यामुळे कुठलेही पुरावे नसताना फक्त थेट बेछूट आरोप करण्याचं काम उबाठा सेनेच्या माध्यमातून सरकार गेल्यामुळे चालू आहे, हे आज महाराष्ट्राच्या जनतेला दिसतंय.
अ, काल नितेश राणे यांनी एक अ, फोटो दाखवला आणि व्हिडिओ जो आहे अ, ते पण असल्याचा दावा केला.
धन्यवाद.
जे उबाठा सेनेचे जे महानगर प्रमुख आहेत ते अ, सलीम कुत्ता हा जो त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटामधला आरोपी त्याच्यासोबत ते डान्स करताय, एस आय टी चौकशी लागलेली, काय सांगा?
ह्या सगळ्या प्रकरणावरती काल सविस्तर चर्चा सभागृहामध्ये झालेली आहे. सविस्तर चर्चा आमदारांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतल्यानंतर गृहमंत्र्यांनी चौकशीचे एस आय टीचे देखील आदेश दिलेले आहे आणि ती एस आय टीची चौकशी आता होणार आहे आणि त्याच्यातून नक्की काय ते प्रकरण आहे.
आणि त्याच्या लगेचच sushma andhare यांनी अ, तत्कालीन जे पालकमंत्री होते अ, गिरीश महाजन आणि अ, आपले बाळासाहेब सानप होते आणि काही स्थानिक नेते देखील होते भाजपचे, जे हां तुम्ही देखील तिथे होतात, तर अ, ते पण त्यांनी सांगितलं की दाऊदशी रिलेटेड हे लग्न आहे, त्यांच्या नातेवाईकाशी रिलेटेड, तिथे भाजपचे लोक आहेत.
सुषमाताई अंधारे आणि संजय राऊत साहेब हे कायम आमच्यावरती आरोप करण्याचं काम करतात. गिरीश महाजन साहेबांचा ख्याती आहे की एका दिवसामध्ये तीस तीस पस्तीस पस्तीस लग्न देखील ते करतात. कुठल्या छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याने जरी आम्हाला बोलवलं तरी आम्ही लग्नामध्ये जात असतो आणि त्यामुळे अशा कुठल्या गुन्हेगाराच्या लग्नामध्ये गेलेलं मला तरी आठवत नाहीये. आणि असेल तर सुषमाताईंनी सांगा, आम्ही त्याच्यावर देखील बोलूया. आम्ही कुठल्याही गुन्हेगाराशी, आम्हाला जर समजलं की ही व्यक्ती गुन्हेगार आहे, त्यांना आम्ही त्वरित आमच्यापासून दूर करत असतो. गुन्हेगारांना आम्ही जवळ बाळगत नाही. उलट ड्रग्ज प्रकरणातला ललित पाटील हा उबाठा सेनेचा पदाधिकारी होता, त्याच्यावरती उद्धव ठाकरे सेनेने बोलायला पाहिजे, त्याचा खुलासा करायला पाहिजे आणि ललित प्र-, पाटीलचे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेशी काय संबंध होते ते महाराष्ट्राला सांगण्याची गरज आहे. धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न ताई, खरं तर हिवाळी अधिवेशन असो तो म्हणजे गेलं पण असो किंवा आत्ता पण असो, कणकवलीचे आमदार नाशिकचे प्रश्न उपस्थित करतात, तर नाशिकचे आमदार करतात तरी काय असा प्रश्न आता नाशिककरांना पडतोय. यामध्ये
कणकवलीच्या आमदारांना किंवा महाराष्ट्रातला कुठल्याही आमदारांना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये घडणाऱ्या विविध घटनांवरती प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. एकदा आमदार कुठल्याही मतदारसंघामधून निवडून आला की तो महाराष्ट्राचा विश्वस्त असतो. त्यामुळे नितेश राणेंनी प्रश्न विचारला, मी त्यांचं अभिनंदन करेल की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातली ते माहिती ठेवतात. आणि आम्ही, मी तर तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक अधिवेशनामध्ये माझे अनेक प्रश्न असतात आणि आपण बघत असतात की जिथं जिथं काही काही चुकीचं चालू असेल त्याच्यावरती मी कायम आवाज उठवते. नाशिकच्या विकासासाठी मी प्रश्न मांडत असते आणि सभागृहामध्ये लढा देखील देत असते.
खूप खूप धन्यवाद. खरं तर आपल्यासोबत होत्या आमदार devayani farande. त्यांनी जे आपलं मत आहे जे sushma andhare यांच्यावर ते आता अविश्वास ठराव जो आहे ते दाखल करणार आहेत. किरण नाईक, Lokmat, नाशिक.